कासवाची अंगठी घालण्याचे फायदे. मित्रांनो, आपण बऱ्याच लोकांच्या हाताच्या बोटामध्ये कासवाची अंगठी घातलेली पाहिलेली असेल. असे म्हटले जाते की ही अंगठी घातल्यामुळे धनाची बरकत होते, म्हणजेच आपल्या हातामध्ये पैसा टिकून राहतो. कासव हे विष्णूचे रूप मानले जाते. ज्यावेळी समुद्र मंथन होत होता त्यावेळी विष्णूने कासवाचे अवतार घेऊन या मंथनास असहाय्य केले होते आणि त्यातूनच लक्ष्मी देखील प्रकट झाली होती. म्हणूनच असे म्हटले जाते की या कासवाची अंगठी घातल्यामुळे आपल्या हातामध्ये पैसा टिकून राहतो. परंतु सर्वांच्या बाबतीत खरे होते का? त्याचबरोबर कासवाची अंगठी का घालावी, ती कोणी घालावी व या अंगठीचा धातू कोणता असावा, कासवाच्या अंगठी कोणत्या बोटात घालावी व कोणत्या राशीच्या व्यक्तीने ही अंगठी घालू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया ही अंगठी कोणी घालावी. तर ज्या व्यक्तीचा स्वभाव हा आक्रमक आहे, म्हणजेच ज्या व्यक्तींना लगेच राग येतो, त्यांचा स्वभाव खूप रागीट आहे, अशा व्यक्तींनी या कासवाच्या आकाराची अंगठी घालावी. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की कासव हा पाण्यात राहणारा प्राणी आहे व पाणी हे शीतल त्याचे प्रतीक आहे. त्यामुळे या अशा व्यक्तींनी जर ही अंगठी घातली तर त्यांचा रागीटपणा कमी होण्यास मदत होईल व त्यांचे शुभ परिणाम त्यांच्यावर झालेले दिसून येतील. ही अंगठी आपण हातामध्ये घालत असताना याचे काही नियम आहेत. त्या नियमानुसार जर आपण ही अंगठी घातली तर नक्कीच त्याचे आपल्यावर शुभ परिणाम होतात व आपल्या हातामध्ये ऐश्वर्य राहते. जर आपण ही कासवाची अंगठी घालणार आहात तर ती अंगठी आणल्यानंतर प्रथम आपल्याला ती गायीच्या कच्च्या दुधामध्ये बुडवून ठेवायची आहे. त्यानंतर ती गंगेच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर आपल्याकडे गंगेचे पाणी उपलब्ध नसेल तर आपण घरातील ताज्या पाण्याने ही अंगठी धुवू शकतो. धुतल्यानंतर ती स्वच्छ कापडाने पुसून श्री लक्ष्मीच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ ठेवावी व लक्ष्मीचे स्तोत्र म्हणावे आणि त्यानंतरच ही अंगठी आपल्या हातामध्ये घालावी. त्याचबरोबर ज्यावेळी ही आपणास अंगठी हातामध्ये घालत असतो त्यावेळेला त्या कासवाचे तोंड हे आपल्याकडे असले पाहिजे. जर आपण असे केले तर आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे जास्त होतात. या उलट जर आपण कासवाचे तोंड विरुद्ध बाजूला केले तर आपल्याकडून पैसे निघून जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही अंगठी आपण कोणत्या बोटामध्ये घालावी. तर मित्रांनो, ही अंगठी आपण दोन बोटामध्ये घालू शकतो. पहिले बोट म्हणजे आपली मध्यमा, जे आपले मधले बोट असते ते, आणि दुसरे बोट म्हणजे अंगठ्यानंतरचे जे लागून बोट असते ते. मित्रांनो, ही अंगठी आपल्या उजव्या हातामध्ये घालू शकता. ही अंगठी जेव्हा आपण हातामध्ये घालत असतो तो दिवस शुक्रवारचा असावा. त्याचबरोबर या अंगठीचा धातू हा चांदीचा असावा. तर त्या अंगठीच्या पाठीवर म्हणजेच कासवाच्या पाठीवर श्री हे अक्षर कोरलेले असावे. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क, वृषभ व मीन राशीच्या व्यक्तींनी ही कासवाची अंगठी आपल्या हातामध्ये अजिबात घालू नये. अशा प्रकारे ही अंगठी घालण्याचे काही नियम आहेत. त्याचबरोबर तुम्ही देखील जर अंगठी घालणार असाल तर नक्कीच घाला, कारण या अंगठीचे फायदे देखील खूप आहेत.
ही अंगठी आपल्या हातामध्ये घातल्यामुळे आपल्या हातात लक्ष्मी टिकून राहते, आपल्या हातामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो व आपल्याला धनाची बरकत होते, पैसा टिकून राहतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे कासवाची अंगठी का घालावी व कशी घालावी व त्याचा धातू कोणता असावा या सर्वाबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.